मित्रांनो, 1913ला आला होता भारतातील पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र, ज्याचे दिग्दर्शन दादासाहेब फाळके यांनी केले होते, ज्यांना फादर ऑफ इंडियन सिनेमा संबोधले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, राजा हरिश्चंद्र या चित्रपटात कोणतीही महिला कलाकार नव्हती, कारण त्या काळामध्ये महिलांनी चित्रपटात काम करणे हे योग्य मानले जात नव्हते. राजा हरिश्चंद्र या मूकपट चित्रपटात तारामती या महिलेची भूमिकासुद्धा अण्णा सालुंके ह्या एका पुरुषाने साकारली होती. मग या चित्रपटाला चांगली प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्यांनी दुसऱ्या चित्रपटात महिला कलाकार ठेवण्याचे ठरवले आणि त्यांनी दुर्गाबाई कामत यांना ही ऑफर दिली. दुर्गाबाई कामत ह्या तेव्हा एका प्रवासी नाट्य कंपनीत काम करत होत्या. सोबतच त्यांची मुलगी कमलाबाई गोखलेसुद्धा होत्या. त्यांनी दादासाहेब फाळके यांचा हा ऑफर स्वीकारला आणि 1913मध्ये आलेला दादासाहेब फाळके यांचा दुसरा चित्रपट मोहिनी भस्मासूर या चित्रपटात दुर्गाबाई कामत यांनी पार्वतीची तर कमलाबाई गोखले यांनी मोहिनीची भूमिका साकारली होती. मग दुर्गाबाई कामत यांनी 1927मध्ये बबांची बायको, 1931मध्ये गुलामी जंजीर यांसारख्या चित्रपटांमध्ये काम केले आणि इथूनच मग अनेक महिलांनी चित्रपटात काम करायला सुरुवात केली आणि अशा बनल्या दुर्गाबाई कामत ह्या भारतातील पहिल्या महिला कलाकार आणि दुसऱ्या भारतीय महिला बालकलाकार कमलाबाई गोखले. मित्रांनो, हे माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.